जवळपास त्यांना 15 कोटी रुपये हे त्या दुरुस्तीसाठी किंवा त्या डेव्हलपमेंटसाठी देण्यात आले होते. 12 साली दिलेले ते पैसे आता त्याचे व्याजापोटीच आता सगळे मिळून जवळ 22 कोटीच्या आसपास निधी आमच्याकडे आहे, महानगरपालिकेकडे आहे, परंतु त्याच्यातला एकही पैसा खर्च झालेला नाही. जी माहिती समोर आलेली की ट्रस्टी आणि इतर जे काही तिथलचे जे काही लोक आहेत त्यांचं काही आपसामध्ये थोडंसं भांडण असेल किंवा काही असेल, काही कारणं असतील, मतभेद असतील, मी त्यांना सर्वांना विनंती करणार आहे, त्यांना आग्रहाचं निमंत्रण देणार आहे.
मतभेद.
पुढच्या आठवड्यामध्ये माझ्याकडे एक बैठक घ्यायचा माझा एक मानस आहे. ही चैत्यभूमी देशभरातील लोक तिथं नमन करायला येतात, एक चांगली आणि सुंदर व्हावी हा जो माझा मानस आहे. पैशाची तरतूद आहे परंतु काम होत नाही, यावर मार्ग काढण्याचा माझा प्रयत्न राहील. मला वाटतं मला सर्वजण तेथील असलेले ट्रस्टी असेल, कोणी आणखीन इतर कोणी जे असतील ते सर्वजण मला सहकार्य करतील आणि एक चांगला वास्तू जी अत्यंत आता आहे त्याला देखणी वास्तूमध्ये आपण रूपांतर करण्याचा प्रयत्न करू आणि ते मला सहकार्य करतील त्याची अशी अपेक्षा आहे.
सर, आज बाळासाहेब ठाकरे यांचं आंतरराष्ट्रीय जे स्मारक होतं, या स्मारक ठिकाणी देखील आपण भेट घेतलेली आहे महापौर बंगल्याच्या ठिकाणी. खरं तर सध्या ट्रस्टी जरी Uddhav Thackeray असले तरी ज्यावेळी स्मारक होत होतं सगळ्या आमदारांनी त्यांनी ट्रस्टी व्हावं वगैरे सगळं हे होतं. आज काय भावना?
जेव्हा या स्मारकाची कल्पना आमच्या सर्वांच्या डोक्यात आली त्यावेळेला आम्ही सर्व आमदारांनी हा आग्रह धरला होता आणि त्या आमदाराचं यामध्ये योगदानसुद्धा सर्वांनी दिलेलं आहे. आणि आज मी जे काही भेट दिली, मी जे पाहिलं तो पहिला टप्पा आता पूर्णत्वाकडे जातोय, पण त्यालाही तब्बल 5 वर्ष लागली. हा अभिमानासारखी गोष्ट नाही, तर हे आमचं थोडं आम्ही कमी पडलो हे मानायला हरकत नाही. 23 तारखेला त्याचं उद्घाटन होणार आहे असं मला कळतंय आणि याचा निर्णय मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब आणि इतर त्यांचे सहकारी Eknath Shinde असतील, अजितदादा असतील, हे सर्वांना बरोबर घेऊन सर्व पक्षांच्या नेत्यांना बोलून मला वाटतं त्याचा निर्णय घेतील आणि
कोणी कोणी आज पदभार स्वीकारलाय आपण पाहतोय. आदिती तटकरे महिला आणि बालविकास मंत्री, तसेच हसन मुश्रीफ वैद्यकीय शिक्षण मंत्री यांनी देखील आपला पदभार स्वीकारलाय. तसेच सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट हे नुकतेच बोलत होते, त्यांनी देखील आपला पदभार स्वीकारलेला आहे. उच्च आणि तंत्रशिक्षण संसदीय मंत्री चंद्रकांत पाटील यांनी देखील आपला पदभार स्वीकारलाय. तर कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी आपला पदभार स्वीकारलाय. वनमंत्री गणेश नाईक, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी आज पदभार स्वीकारलाय.